तर मित्रांनो, मी आदित्य पाटील तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे AADI EDITOR. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांचा व्हिडिओ आपला आला नाही आणि आता मात्र जबरदस्त नादखुळा आणि एक नंबर तुम्हाला आवडेल असा व्हिडिओ मी घेऊन आलो आहे. सर्वांचा आवडता आणि लाडका व्हिडिओ म्हणजे आपल्या फॉन्टवर खूप जास्त प्रेम मिळतं आणि फॉन्टवर काय आहे, प्रत्येक कलाकाराची कृती हे फॉन्टच्यावरती डिपेंड असते. त्याच्यामुळे एखादा पोस्टर आपण जेव्हा ज्यावेळी क्रिएट करतो त्यावेळेस जर त्याच्यात उत्कृष्ट फॉन्टच नसतील तर आपल्याला ते पोस्टर जे आहे ते जबरदस्त होणार नाही. आणि म्हणून एक जबरदस्त पोस्टर बिल्ड करण्यासाठी, एक सुंदर अट्रॅक्टिव्ह पोस्टर करण्यासाठी आपल्याला आवश्यकता असते ते फॉन्टची. तेव्हा आता घेऊन आलो आहे तुमच्यासाठी खास जबरदस्त यूट्यूबवर आतापर्यंत नसणारे फॉन्ट, केवळ आणि केवळ तुमचा भाऊ तुम्हाला फॉन्ट देणार आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि कुठल्याच प्रकारे स्किप न करता बघायचा आहे, कारण या व्हिडिओच्या मध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे आणि या 3 स्टेपमध्ये पासवर्ड जो आहे त्याची पहिली स्टेप असणार आहे मित्रांनो, पहिली स्टेप असणार आहे पासवर्डची 14. चला सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, हे माझी PCची स्क्रीन आहे, आपल्याला दिसतंय आणि याच्यामध्ये जे मी फॉन्ट घेतले आहेत, काही तुम्हाला देण्यासाठी फॉन्ट घेतले आहेत. हे बघा, AADI EDITOR फॉन्टचं एक चक्क फोल्डर मी करून ठेवला आहे. हे प्रेम फक्त तुमच्यासाठी आहे मित्रांनो, कारण की हे सगळं फ्रीमध्ये मी एवढं तुमच्यासाठी करतोय, सगळ्या गोष्टी करतोय, मात्र तुम्ही एक साधं लाईक करत नाही राव. तुम्ही जर लाईक केलं ना तर खूप चांगलं होईल असं मला वाटतं. बघा, हे सगळे फॉन्ट आपण सिलेक्ट करून घेतोय. हे सगळे फॉन्ट सिलेक्ट झाल्याच्या नंतर आता आपण याला इन्स्टॉल करूयात. ते काही माझ्या याच्यामध्ये ऑलरेडी फॉन्ट आहेत, तुमच्या याच्यामध्ये नसतील, त्याच्यामुळे ते तुमच्या याच्यामध्ये तुम्हाला ते फॉन्ट डायरेक्ट जातील. माझ्या याच्यात काही फॉन्ट याच्यातले आहेत, त्याच्यामुळे एक्स्ट्रॅक्ट होत असताना ऑलरेडी फॉन्ट असल्याचा मेसेज मला सीन होतोय, त्यामुळे तुम्हाला हा मेसेज सीन करावा लागणार नाही आहे. दुसरा पासवर्ड असणार आहे आपला, पहिला मी सांगितला आहे, दुसरा असणार आहे आदी, कॅपिटलमध्ये आदी, जे तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय ना, हाच पासवर्ड आहे आदी. आणि त्याच्यानंतर मित्रांनो थर्ड नंबरचा पासवर्ड लवकरच सांगणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही कुठलाही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. बघा काय आहे, थोडंसं मी सॉफ्ट करतोय. आता या ठिकाणी मला कंट्रोल पॅनलवर विंडो आणि इथं मी कंट्रोल पॅनलवर जाईल. कंट्रोल पॅनलवर गेल्याच्यानंतर सहज मी ओपन म्हणेल तिथे आणि इथं बघा फॉन्ट डबल टॅप आणि इथं येऊन सगळे फॉन्ट आपल्याला करायचे आहेत पेस्ट. तेव्हा कसं आहे, थर्ड नंबरचा पासवर्ड तुम्हाला मी सांगतोय थोड्याच वेळात, तेव्हा तुम्ही व्हिडिओ बघा, स्किप न करता बघा. काय आहे हा व्हिडिओ जो आहे, या व्हिडिओमध्ये दिलेले जे फॉन्ट आहेत ते अतिशय उत्तम आहेत. आतापर्यंत यूट्यूबवरती अशा पद्धतीचे फॉन्ट मला तरी आढळले नाहीत. तुम्हाला आढळले असतील तर तो भाग वेगळा, मात्र आतापर्यंत मी खूप व्हिडिओ चाळलेत, कारण की नवनवीन जेव्हा शिकायचं असते तेव्हा आपल्याला काहीतरी संशोधन केलंच पाहिजे, म्हणून मी यूट्यूबवरती खूप जास्त चाळलं, मात्र मला कुठल्याच प्रकारचे फॉन्ट एवढे सुंदर आढळले नाही. मी तुम्हाला झिप फाईल देतोय, या फाईलला 3 स्टेपमध्ये पासवर्ड आहे, 2 स्टेप मी तुम्हाला सांगितले आहे आणि एक शेवटची थर्ड स्टेप उरली आहे, ते मी तुम्हाला लवकरच रिव्ह्यू करेल तो पासवर्ड. मात्र आता सध्याच्या कंडिशनला या ठिकाणी सगळे फॉन्ट इन्स्टॉलिंग होत आहेत. कसं आहे, आपलं जेव्हा बॅनर बनतं हे फक्त शरीर असतं आणि त्या शरीरावरचा फॉन्ट हा त्याचा आत्मा असते. कुठल्याही फॉन्टचा हा आत्मा असते, तो म्हणजे त्याचा फॉन्ट. म्हणून तुम्ही काळजीपूर्वक फॉन्ट वापरा. आणि थर्ड नंबरचा शेवटचा पासवर्ड आहे मित्रांनो 45. तेव्हा तिन्ही पासवर्ड मी तुम्हाला सांगितले आहेत. तिन्ही पासवर्ड सांगितल्याच्या नंतर आता तुम्ही व्यवस्थितरित्या हे फॉन्ट एक्स्ट्रॅक्ट करा, तुम्ही वापरा, यूज करा, तुमच्या कामात तुम्ही विकसनशील व्हा. मात्र एकच सांगतो, आपल्या यूट्यूब चॅनलला आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या अधिकच्या मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा, म्हणजे जास्तीत जास्त मित्रांना तुम्ही शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रांनाही उत्तम फॉन्ट मिळतील आणि ते उत्कृष्ट ग्राफिक डिझायनर बनतील. भेटूया लवकरच एका नवीन धमाकेदार आणि जबरदस्त खतरनाक अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.